नमस्कार, मी विजय निलेकर, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. जिल्हा परिषदेच्या सभापतींना खातेवाटप, माजी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी पद्माकर केंद्र यांचे निलंबन रद्द, नांदेड शहरात कचऱ्याचे ढीगच ढीग, प्रशासनाचे दुर्लक्ष आणि उमरे येथे उष्माघातामुळे एकाचा मृत्यू. आता बातमी विस्ताराने. नांदेड जिल्हा परिषदेमधील सभापतींना खाते वाटप करण्यात आले असून यामध्ये उपाध्यक्ष समाधान जाधव यांना बांधकाम व अर्थ समिती, माधवराव मिसाळे यांना शिक्षण व आरोग्य समिती व दत्तात्रय रेड्डी यांना कृषी व पशुसंवर्धन समिती देण्यात आली.
निवड सभागृहात महिला सदस्यांच्या पाठीवर सौ ऐवजी श्रीमती लिहिण्याने थोडा वेळ गोंधळ उडाला. निवड सभागृहात महिला सदस्यांच्या पाठीवर सौ ऐवजी श्रीमती लिहिल्याने थोडा वेळ गोंधळ उडाला. खाते वाटपानंतर शिक्षण सभापती यांनी सांगितले. जिल्हा परिषद येथे नवनियुक्त सभापतींना सभापती खाते आज वाटप करण्यात आले. दुपारी 2 वाजता जिल्हा परिषदेचे अध्यक्षा श्रीमती शांताबाई जवळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा घेण्यात आली. यामध्ये खाते वाटप करण्यात आले. उपाध्यक्ष समाधान जाधव यांना बांधकाम व अर्थ समिती, माधवराव मिसाळे यांना शिक्षण व आरोग्य समिती, तर दत्तात्रय रेड्डी यांना कृषी व संवर्धन समिती देण्यात आली. विशेष समिती सदस्यांची निवड करण्याचे अधिकार अध्यक्ष शांताबाई जवळगावकर यांना देण्यात आले. यावेळी मुख्य अधिकारी अशोक शिनगारे यांनी Maza Maharashtra लाईव्हला सांगितले.
खालीलप्रमाणे खाते वाटप करीत आहे. श्री समाधान भालचंद्र जाधव, उपाध्यक्ष, बांधकाम व अर्थ समिती. श्री माधवराव गंगाराम मिसाळे, सभापती, शिक्षण व आरोग्य समिती. श्री दत्तात्रय लक्ष्मण रेड्डी, सभापती, कृषी व पशुसंवर्धन समिती.
माननीय अध्यक्ष महोदयांनी तीनही सभापती महोदयांचं विषय वाटप केलेलं आहे, विभाग वाटप केलेला आहे. दुसरा मुद्दा होता की जिल्हा परिषदेच्या ज्या विविध समित्या आहेत त्या समित्यावर सदस्यांची नियुक्ती करण्याच्या संदर्भात, त्या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेच्या सर्व गटप्रमुखांनी, सर्व पक्षांच्या गटप्रमुखांनी ही निवड बिनविरोध व्हावी या संबंधात मागणी केली आणि त्या मागणीच्या अनुषंगाने त्यांनी सन्माननीय अध्यक्ष महोदयांना सर्व अधिकार दिले. त्यामुळं त्या संदर्भामध्ये माननीय अध्यक्ष महोदयांकडून निर्णय अपेक्षित आहे.
आता शिक्षण खात्यामध्ये मुख्यतः म्हणजे शिक्षण हे <clears throat> मागे का पडले तर मुख्य म्हणजे शिक्षक हे हेडक्वार्टर राहत नाहीत.
आणि उशिरा येतात, लवकर जायचा प्रयत्न करतात. तेव्हा हेडक्वार्टरला राहायचं त्यांना बंधनकारक करून त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा, आपल्याला जे करता येईल ते जरूर करू. भ्रष्टाचार पूर्णपणे बंद करण्याचा प्रयत्न करू.
माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांचे मी धन्यवाद मानते. त्यांनी मला जिल्हा परिषदचं तिकीट दिलं आणि त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि DP Sawant साहेबांचे पण आभार मानते की त्यांनी मला या पदासाठी योग्य ठरवलं त्याबद्दल. आणि लोकांचे पण आभार मानते, त्यांनी मला बहुमताने विजयी केल्याबद्दल धन्यवाद.
आज बिनविरोध निवड झाली आणि मला कृषी आणि पशुसंवर्धन खात्याची जबाबदारी अध्यक्षांनी माझ्यावर टाकली आणि जे काही जबाबदारी माझ्यावर टाकली त्या पद्धतीने मी कृषी आणि हे खात्यावर जे काही मला काम करता येईल या संधीचा उपयोग मी सर्व शेतकरी वर्गासाठी याच्यासाठी करेन.
काही पदासाठी वाद झाला
वादविवादाचा कुठलाही प्रश्न नव्हता, कारण बिनविरोधच झालं ना सगळं.
आता वेळ झाली का ब्रेकची, पुन्हा भेटूया Maza Maharashtra मध्ये. नमस्कार.